तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे, राज्यातील अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत म्हणून राज्यातील सर्व राज्य शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या वेतनातील एका दिवसाचं वेतन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये म्हणून उपलब्ध करून देण्याबाबत. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीत आपत्तीग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी राज्य शासन कसोशीने प्रयत्न करत आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ आणि राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र महासंघाचे संलग्न सर्व विभागातील अधिकारी आणि कर्मचारी देखील कर्तव्य भावनेने एका दिवसाचं वेतन या मदत कार्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करण्यास इच्छुक असल्याबाबत त्यांचे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये शासनाला कळवले आहे. राज्य शासनाच्या वतीने सुरू असलेल्या सदर मदत कार्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी निधीतून अधिक रक्कम देता यावी यासाठी राज्यातील सर्व राज्य शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्याकडून एका दिवसाचे एकूण वेतन ना इतकी रक्कम माय ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या वेतनातून वसूल करण्यात यावी असे आवाहन करण्यात येत आहे. अतिवृष्टीमुळे आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीकरता राज्य शासनाकडूनही मदत कार्यासाठी पुढाकार घेण्यात आला असून या नैसर्गिक आपत्तीत सामोरे जाण्यासाठी सहाय्य व मदत पुनर्वसनाच्या कामास आपलाही हातभार लागावा म्हणून राज्यातील सर्व राज्य शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांचा सहभाग असावा या कर्तव्य बुद्धीने त्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आपल्या वेतनातील प्रत्येकी एका दिवसात वेतन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. राज्य शासनातील सर्व मंत्रालय विभाग व त्यांच्या आधिपत्याखालील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, सार्वजनिक उपक्रमे, महामंडळे, मंडळे तसेच सर्व स्वायत्त अधिक संस्थेचे विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांनी सदर परिपत्रक आपल्या विभागातील कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या निदर्शनास आणून द्यावे व त्यांना याबाबत समजावून सांगावे. तसेच एका दिवसाचे वेतन कपातीस त्यांची अनुमती अस अनुमती यासोबत विहित अनुमतीपत्रात स्वाक्षरांकित करून आपल्या विभागातील कार्यालयातील रोख कार्यालय कार्यासन व रोखपाल यांच्याकडे सुपूर्द करण्यासाठी त्यांना सूचित करावं. अधिकाऱ्यांच्या पगारातून एका दिवसाचं वेतन माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस कपातीसाठी व ती रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करण्यासाठी व त्यांचा हिशोब सादर करण्यासाठी खालील का कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. माय ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्यातील वेतन देयके संपूर्ण रकमेचे काढण्यात यावे. तथापि वेतनातील नियमित वजा व व वजातीनंतर एका दिवसाच्या वेतनाच्या वजातीनंतर वेतनाची उर्वरित रक्कम संबंधित अधिकारी यांना धनादेश रोखीने विहित पद्धतीने अदा करण्यात यावी. सध्या ज्या अधिकाऱ्यांचं वेतन त्यांनी शासनास उपलब्ध करून दिलेले त्यांच्या बँक खात्यात तपशीलवारनुसार खात्यात खात्यावर परस्पर जमा करण्यात येते. अशा अधिकारी कर्मचारी यांच्या वेतनातील नियमित वजातीनंतर उर्वरित वेतनाची रक्कम संबंधित बँकेकडे जमा करण्यापूर्वी सदर रकमेतून ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमधील वेतनातून एका दिवसाचं वेतन कमी करून शिल्लक रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्यास करण्याचे कळविण्यात यावे. सदर एका दिवसाचे वेतन कपात करताना ते मूळ वेतन व महागाई भत्त्याच्या एकूण रकमेच्या आधारे गणना करून कपात करण्यात यावं. वेतन वितरणाच्या वेळी वरीलप्रमाणे वसुली करून वसूल केलेल्या रकमेची नोंद घेण्यासाठी माय ऑक्टोबर दोन हजार पंचवीस करता एक स्वतंत्र नोंदवही घेऊन त्यामध्ये वसूल केलेल्या रकमेची नोंद कर्मचारी निहाय घेण्यात यावी. अशा प्रकारे मुख्यमंत्री सहायता निधीसाठी एकत्रित होणारी रक्कम विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख तसेच जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य अधिकारी, नगरपरिषद, नगरपालिका आयुक्त, महानगरपालिका व्यवस्थापिका संचालक महामंडळे, मंडळे, कुलसचिव, कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ, तांत्रिक विद्यापीठ यांना मुख्यमंत्री सहायता निधी याची वेबसाईट दिलेली आहे. संकेतस्थळावर भरणा करून त्या ठिकाणी तयार होणाऱ्या हो पोचपावतीची प्रत मुद्रित करून घ्यावी किंवा खाली नमूद केलेल्या तपशिलाप्रमाणे मुख्यमंत्री सहायता निधी बँक खात्यात परस्पर जमा करावी. त्यांची पोचपावती गोळा केलेल्या रकमेच्या देणगीदारांच्या यादीसह दोन प्रती परस्पर मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष, मुख्यमंत्री सचिवालय, सहावा मा माळा, मुख्य इमारत, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे निश्चित प्राप्त होईल. अशा प्रकारे रकमेचा भरणा केल्याच्या दिनांकापासून सात दिवसाच्या आत अधिक पाठवावी. तर बघा, अशा प्रकारे शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याचे वेतन वाटप करताना त्यांच्याकडून वसूल करायच्या प्रो वेतना इतक्या रकमेचे प्रमाणपत्र तयार ठेवण्यात यावे. सदर प्रमाणपत्र विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख अथवा संबंधित आहरण व संवेतन अधिकारी यांच्या स्वाक्षरीने संबंधितांना देण्यात यावे. त्यामुळे मुख्यमंत्री सहायता निधीतून वेगळ्या व्यक्तिगत पावतीचे प्रमाणपत्राची आवश्यकता होणार राहणार नाही. वेतन वाटप करत असताना परिपत्रकासोबत जोडलेल्या वित्त नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात यावे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.